महाविकास आघाडीच्या आंदोलनाला थोड्याच वेळामध्ये सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी नेते आणि कार्यकर्ते या ठिकाणी दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. माझ्यासोबत Chandrakant Khaire आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया की संभाजीनगरवरून ते या ठिकाणी आले आहेत. सर, संभाजीनगरमध्ये सुद्धा आंदोलनाला सुरुवात झालेली आहे, तुम्ही mumbai मध्ये आलात.
आहे आहे आम्ही सर्व प्रमुख नेते आम्ही इथे आलो आहे. मी shiv sena चा ज्येष्ठ नेता असल्यामुळं इथे यायलाच पाहिजे. उद्धव साहेबांच्या सोबत आपलं राहिलंच पाहिजे आणि म्हणून त्या बाकी आमचे सर्व कार्यकर्ते तिकडे आहेत आणि सगळ्या गावागावात आता हे आंदोलन पेटणार आहे, जोडे मारो आंदोलन सगळे गावागावात.
मुख्यमंत्री म्हणतायत की या विषयाचं राजकारण करत आहेत विरोधक, मी शंभर वेळा माफी मागायला तयार आहे.
नाही, आम्ही नाही, आम्ही आम्ही राजकारण करत नाही, परंतु इतका मोठा हा प्रकार झाला तर मुख्यमंत्र्यांना काही लाज वाटत नाही. मग
ते म्हणतात मी शंभर वेळा माफी मागायला तयार आहे.
आधी खून करायचा नंतर माफी मागायची, हे कुठली पद्धत आहे?
सर, आपण जर बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागितलेली आहे.
आता मग
तुमची म्हणजे विरोधकांची अशी मागणी होती, महाविकास आघाडीची अशी मागणी होती की पंतप्रधानांनी माफी मागितली पाहिजे. आता त्यांनी माफी मागितलेली आहे, तर आज प्रामुख्याने आज तुमची काय मागणी, काय कसं समाधान कसं होणार?
पण आमचं समाधान झालं नाही आहे. त्या त्यांना त्या नाही नाही समाधान झालं नाही. छत्रपतींचा इतका मोठा अपमान केला त्यांनी, म्हणून त्यांना जोडे मारलेच पाहिजे.
हम्म. जोडे मारलेच पाहिजे. तर नक्कीच आमचं अजूनही समाधान झालेलं नाही. ज्या पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागी माफी मागितलेली आहे तर त्यामुळे आमचं समाधान झालेलं नाही. मात्र ज्या प्रकारे मालवण येथे पण महाराजांचा पुतळा कोसळला तर त्या प्रकरणी सरकारला जोडे मारलेच पाहिजे अशी प्रतिक्रिया आता ठाकरे गटाच्या माजी खासदारांनी दिलेली आहे. खरं तर थोड्याच वेळामध्ये या आंदोलनाला सुरुवात होईल आणि जेव्हा महत्त्वाचे नेते या ठिकाणी दाखल होतात तेव्हा पोलिसांची काय भूमिका असते हे बघणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेशसह सीमा आढे, zee चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.